उमरगा शहर स्वच्छतेसाठी लोकप्रतिनिधी, जनता आणि अधिकारी यांनी जिम्मेदारीने योग्य नियोजन केल्यास शहर स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागू शकतो. शहरात माझा वार्ड माझी जबाबदारी हा उपक्रम स्तुत्य ठरू शकतो, असे मत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी येथील कार्यक्रमात व्यक्त केले आहे. नगर परिषद अंतर्गत माझा वार्ड माझी जबाबदारी या उपक्रमाचा शुभारंभ शहरात जुनी पेठ येथे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या हस्ते मंगळवारी फीत कापून झाले. अध्यक्षस्थानी आमदार प्रवीण स्वामी होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना युवा नेते डॉक्टर अजिंक्य पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय पवार, शिवसेना शहराध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, शेतकरी नेते अनिल जगताप, सुधाकर पाटील, लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार, मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर यांची उपस्थिती होती. यावेळी खासदार निंबाळकर म्हणाले की, राजकारण हे सेवा देणारे क्षेत्र आहे. राजकारणाचा उपयोग सर्वसामान्यांच्या हितासाठी व्हावा. शहर स्वच्छतेचे जिम्मेदारी सर्वांचीच असते. माझ्या वार्डमध्ये जबाबदारी, यात जबाबदारी महत्त्वाची आहे. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शहरातील समस्या लोकांकडून नगरपालिकेला समजतात, मात्र त्याची निराकरण वेळी होणे गरजेचं आहे. गणेश मंडळाच्या उत्सवाच्या माध्यमातून नाहक पैसा खर्च करण्याऐवजी विधायक काम हाती घ्यावे. गोरगरीब विद्यार्थ्यांना यातून मदत मिळावी. यावेळी आमदार प्रवीण स्वामी म्हणाले की, नगरपालिकेत जवळपास 150 कर्मचारी स्वच्छतेसाठी आहेत. त्यामुळे त्यांचं एकत्रितपणे एकाच दिवसात वार्डासाठी नियोजन केल्यास शहर स्वच्छतेला गती मिळू शकते. यामुळे ही संकल्पना राबवली आहे. यातून शहरातील रस्ते, गटारी, पाणी आदी प्रश्न तात्काळ सोडवण्यास मदत होणार आहे. येत्या महिन्याभरात शहर स्वच्छतेचा पॅटर्न निर्माण करून वेगळा आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी जनतेनेही पालिकेला सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी नगरपालिका कार्यालयातील अधीक्षक प्रसाद माळी, पाणीपुरवठा अभियंता गणेश पुरी, नगर अभियंता राजन वाघमारे, शेषराव भोसले, लेखापाल कृष्णा काळे, नगर अभियंता अनुप राऊत, प्रशांत वार, भवन स्वच्छता निरीक्षक विकास दनाने, लिंबराज शड्डू आदी कर्मचारी तसेच माजी नगरसेवक वहाब अत्तार, दिगंबर औरादे आदी प्रतिष्ठित उपस्थित होते. दरम्यान यावेळी बसव रत्न पुरस्कार सोहळा समितीच्या वतीने खासदार ओमराजे निंबाळकर यांचा जिल्ह्याच्या विकासात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल शाल देत आणि मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार प्रवीण स्वामी, समितीचे अध्यक्ष सन्नी पाटील, सुभाष जेवळे, शिवकांत पतंगे, करण पाटील, इराण्णा बसगुंडे, संदीप लिंबाळे, धनराज हेबळे, अभिषेक औरादे आदी उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.